नमस्कार प्रेक्षकांनो, शिवा मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपलं स्वागत आहे आणि त्यामध्ये ॲडमिट झालेल्या सीताईवरती ऑपरेशन होऊन सीताईला घरी आणलेलं असतं आणि उर्मिला आता सीताईला गोळ्या देते आणि गोळ्या देत आता उर्मिला म्हणते की कसं वाटतंय ताई आता? तर सीताई म्हणते आता बरं वाटतंय. उर्मिला म्हणते मग थोडं खाऊन घेते का? तेव्हा आता सीताई म्हणते की नाही नको, मला भूकच नाही आहे. उर्मिला म्हणते तुझी जरी खाण्याची इच्छा नसली तरी तू लवकर बरी व्हावी ही माझी इच्छा आहे आणि त्यासाठी तू लवकर खाऊन घे. आणि तेवढ्यात आता शिवा ही हॉस्पिटलमध्ये आता सीताईचा डबा घेऊन येते आणि आता उर्मिला बाहेर जाता जाता शिवा सीताईला म्हणते की तुम्ही जरा जेवून घेता का? तर आता सीताई म्हणते मला भूक नाही आहे. शिवा म्हणते हे बघा डॉक्टरांनी सांगितलंय भरपूर जेवण करायचं. आणि आता लगेच सीताई म्हणते की डॉक्टरांना ना काय सांगायचं ते मी सांगेनच. आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की म्हणजे मी आणलेला डब्बा नको आहे का? आणि तेवढ्यात आता सीताई म्हणते की पण आशू कुठे आहे? शिवा म्हणते की तो जरा बाहेर गेलाय आणि त्यानेच मला सांगितलं की तो येईपर्यंत तू सीताईला जेवण करून घ्यायला सांग. आणि त्यानंतर आता विचार करत सीताई म्हणते की ठीक आहे ते मग मला जेवायला. पटकन आता सीताईची उशी व्यवस्थित सावरत आता शिवा ही सीताईला जेवायला वाढू लागते. पटकन आता जेवणाचे ताट तयार करत शिवा ते ताट सीताईसमोर धरते. त्या ताटाकडे बघत आता सीताई म्हणते की डॉक्टरांनी सांगितलेल्या पथ्यासारखंच आहे का? तेव्हा आता शिवा म्हणते हो, डॉक्टरांनी फक्त वरण भात खायचं सांगितलंय तुम्हाला. सीताई आता ताट हातात घेते तेव्हा शिवा म्हणते की तुम्हाला जर चमचमीत खायचं असेल ना तर मी काकूंना सांगून ठेवते, ते घरी तुम्हाला खायला देतील. तर हात करत सीताई म्हणते बस झालं. इकडे आता सुहास हा जेवणाच्या टेबलवर बसलेला असतो, खायला काहीच घरामध्ये नसतं आणि आता एक बटरचा तुकडा आता सुहास खाऊ लागतो. कीर्ती म्हणते तू फक्त खाण्याचंच बघ सुहास, अरे घराचे वाशे उलटे फिरलेत आणि इथे हे सगळं काय चाललंय तुला कळतंय का? सुहास आता शांत मनाने म्हणतो केटू डार्लिंग, घरात काही खायला नाही मी तरी काय करणार, आणि आता सीताई जर उलटी फिरली तर आपण सुद्धा काय करणार, बरोबर ना? आणि आता हे ब्रेडचे तुकडे आणि बिस्किटाशिवाय आपल्याकडे खायला काहीही नाही असे आता सुहास हा कीर्तीला बोलतो. कीर्ती म्हणते सुहास तुला कळतंय का, त्या आशूने सीताईचा जीव वाचवलाय आणि तिच्यासाठी सगळं काही केलं असं आता झालेलं आहे. तेव्हा जर सीताई आता आशूला घरी घेऊन आली तर ती शिवासुद्धा घरी येईल आणि हे जर असं घडलं तर आपल्या हातातून हातातोंडाशी आलेला घास निसटून जाईल असे आता कीर्ती सुहासला सांगते. कीर्ती म्हणते की आणि आशू जर पुन्हा कंपनीमध्ये जर आला तर आपण दोघेही कंपनीच्या बाहेर आऊट होऊ शकतो, कळतंय का तुला? तर सुहास आता कीर्तीला शांत होण्यासाठी सांगतो. कीर्ती म्हणते मला काय शांत बसायला सांगतोस, तो शांत आहे आणि मी सुद्धा शांत जर बसले तर मला आईबाबांचा स्वभाव माहिती आहे. आई आणि बाबा आशूला कधी घरामध्ये घेऊन येतील ना हे तुला कळणार देखील नाही सुहास. आणि आता कीर्तीचे ते बोलणे ऐकून आता सुहास शांत चित्ताने विचार करतो आणि म्हणतो, केटू डार्लिंग, अगं तू म्हणतेस ना त्यामध्ये मला आता तथ्य वाटतंय बरं का. कीर्ती म्हणते, तुला जर तिथ्य तथ्य वाटतंय ना तर काहीतरी विचार कर आणि हे सगळं घडू नये म्हणून काहीतरी आयडिया काढ, आयडिया. आता सुहास विचार करू लागतो. कीर्ती म्हणते, फक्त बिस्किटे खाऊन बसू नकोस. सुहास म्हणतो, हे बघ केटू डार्लिंग, आपल्या हातात खूप काही गोष्टी आहेत ज्या आपण फक्त घट्ट धरून ठेवायच्या आहेत. आणि तेवढ्यात आता कीर्ती म्हणते की लवकरात लवकर आपल्याला त्यांच्यामध्ये काहीतरी फूट पाडावी लागणार आहे तरच काहीतरी होईल. तर आता सुहास म्हणतो, कीर्ती बिस्किट खाणार आहेस का? तर कीर्ती आता जाम आता राग येऊन सुहासवर भडकते. इकडे आता शिवा ही सीताईला जेवू घालते. जेवण झाल्यानंतर पाण्याचा ग्लास देत शिवा आता सीताईला गोळ्या देते. सीताई गोळ्या घेते आणि आता शिवाला खूप बरं वाटलेलं असतं. शिवा म्हणते की आता तुम्ही जेवण करून छान गोळ्या घेतल्यात तेव्हा आता तुम्ही ठणठणीत बऱ्या होणार आहे. तर सीताई म्हणते की कशासाठी हे नाटक करतेस तू? आणि तेवढ्यात आता शिवा म्हणते की नाटक कसलं नाटक, मी काय नाटक करते? सीताई म्हणते की मला सगळं कळतंय. तेव्हा आता शिवा म्हणते, मी नाटक नाही करत सीताई. सीताई म्हणते की हे बघ, आशू तुझ्यासोबत राहतो, किती वेळा सांगून झाल्या तरीसुद्धा आशू घरी यायला तयार नाहीये. ते ऐकून आता शिवा म्हणते की सीताई, आशू जे काही करतोय ते स्वतःच्या पायावर उभे राहण्यासाठी करतोय आणि बायको म्हणून त्याच्या पाठीमागे उभे राहणं माझं कर्तव्य आहे आणि या सगळ्यामध्ये तो जबाबदार होत आहे हे तुम्हाला नाही दिसत का? तर आता सीताई म्हणते की अगोदरपासूनच तो जबाबदार होता, एवढं तू लक्षात घे. आणि आता शिवा म्हणते बरोबर आहे, पण आता त्याने सगळी परिस्थिती एकदम व्यवस्थित सांभाळली. इन्शुरन्सवाले त्याला त्रास देत असताना तो त्यासुद्धा त्याने सगळी परिस्थिती अगदी व्यवस्थित हँडल केली आणि सगळ्यांना त्याने चांगला आधार देखील दिला, हिंमत दिली. त्याच्यातला हा बदल खूप चांगला आहे हे मला दिसतंय आणि हे खरंच खूप चांगलं नाही का, असे शिवा आता आशूला सांगते. आणि या सगळ्यांमध्ये मी तिची साथ देणार हे माझं ठरलंय असे शिवा आता सीताईला सांगते. इकडे आता आशू हा शिवाकडे येतो आणि शिवाला म्हणतो की शिवा, आज जे काही हे मी केलं ना ते फक्त आणि फक्त तुझ्यामुळे शक्य झालं. तू जर नसती तर मला काहीच करता आलं नसतं. आणि इकडे आता शिवा म्हणते की एक वेळ मला सुद्धा खूप भीती वाटली होती आशू, पण जेव्हा मी तुझ्यावरती विश्वास ठेवला, भरोसा ठेवला आणि तू सगळं काही व्यवस्थित केलं ना तेव्हा मला सुद्धा तुझा खूप आता अभिमान वाटला, असे आता शिवा ही आशूला सांगते. इकडे आता हॉस्पिटलमध्ये उर्मिला, भाऊ लक्ष्मण आलेले असतात. उर्मिला आता भाऊंना सांगू लागते की खरंच आशूमध्ये जो बदल झाला ना तो बदल बघून मला सुद्धा खूप आनंद झाला. तेव्हा आता भाऊ म्हणतात की ह्या अशा परिस्थितीमधून जात असताना माणसाला त्याची किंमत कळते आणि माणसाला जबाबदारीची जाणीव होते आणि मला वाटतंय की आशूला नक्कीच त्याच्या जबाबदारीची जाणीव झाली. आणि भाऊ म्हणतात, खरंय, आपल्या आशूमधले हा जो बदल झालाय ना तो मला सुद्धा जाणवलाय सीता. तर लक्ष्मण म्हणतो, भाऊ तुमचं अगदी बरोबर आहे. आशूने आणि शिवाने एकमेकांना समजून घेतलं आणि ते समजून घेण्याचा प्रयत्न करतात, त्याचा मलाही आनंद होत आहे, असे आता लक्ष्मण भाऊंना सांगतो. आणि इकडे आता शिवा आणि आशू पुन्हा हॉस्पिटलमध्ये आलेले असतात. शिवा आता आशू शेजारी बसलेली असते, तर आशू विचार करत असलेला बघून शिवा म्हणते, काय प्रॉब्लेम आहे आशू? तेव्हा आता आशू म्हणतो की आता तू विचारलंस तर सांगतो. हे बघ, आता सीताई मला घरी नेण्याचा हट्ट करणार. तर आता शिवा म्हणते, मग त्यामध्ये काय चूक आहे? सीताईचं अगदी बरोबर आहे आशू. तर आता आशू शिवाकडे बघत म्हणतो, काय बोलते शिवा तू? इकडे आता सीताई भाऊ आणि सगळ्यांना सांगते की आशू इथे आला, त्याने माझ्यासाठी एवढं सगळं केलं, मला हॉस्पिटलमध्ये ॲडमिट केलं, माझ्यावरती सगळं काही ट्रीटमेंट करून अगदी व्यवस्थितरित्या मला संकटातून बाहेर काढलं, मला खरंच खूप बरं वाटतं. तर ते ऐकून आता भाऊंना देखील आनंद होतो. आणि त्यानंतर आता सीताई म्हणते, मी माझ्या आशूला घरी घेऊन जाणार आहे. तर आता भाऊ म्हणतात की मग शिवाला घेऊन जाण्यामध्ये तुझं काय दुमत आहे? तर आता सीताई म्हणते की त्या शिवाचा आणि माझा काहीच संबंध नाही. तेव्हा भाऊ आणि लक्ष्मण आता पुन्हा धक्का बसून सीताईकडे बघू लागतात. आणि इकडे आता आशू म्हणतो, शिवा अगं तू काय बोलतेस, तुला समजतं का, मला घरी जायला सांगतेस? तेव्हा आता शिवा म्हणते की सीताईचं बरोबर आहे, अरे सीताईंना आता तुझी गरज आहे आशू, आणि त्यासाठी तू सीताईसोबत जायलाच हवं. आशू म्हणतो की तुला सोडून शिवा मी कुठेच जाणार नाही आणि हे माझं फायनल आहे. तर आता शिवाला धक्का बसतो. इकडे आता उर्मिला सीताईला समजावू लागते. उर्मिला म्हणते की आशू जेव्हा तुझं हे सगळं बघण्यासाठी बाहेर गेला होता त्यावेळेस शिवाने इथे आता सगळी काही परिस्थिती हँडल केली, आम्हाला तिने व्यवस्थित सांभाळलं आणि त्याने म्हणजे आशूने आमच्याकडून पैसेसुद्धा घेतले नाही सीताई. उर्मिला म्हणते की ताई तुला शुद्ध येईपर्यंत ती मुलगी तुझ्या बाजूपासून सुद्धा हलली नाही आणि तू का तिचा रागराग करतेस? उर्मिला म्हणते, ताई तू पुन्हा एकदा विचार कर, अगं तुझ्यासाठी ते दोघे खूप काही आहेत. तेव्हा आता भाऊ देखील सीताईला समजावू लागतात. भाऊ म्हणतात, मोठेपणा दाखवण्याची हीच वेळ आहे आणि तू शिवाची सुद्धा आई होऊन तिला सुद्धा घरी घेऊन चल. आणि उर्मिला म्हणते की त्यांच्यासाठी ताई तू सगळं काही आहेस. आणि दुसऱ्या दिवशी आता डॉक्टर फाईल घेऊन येतात, तर सगळेजण आता डॉक्टर समोर असतात. डॉक्टर ते फाईल आणि रिपोर्ट्स बघतात. तर आता डॉक्टर सीताईला म्हणतात की खरंच घरच्यांचं तुमच्यावर खूप प्रेम आहे आणि म्हणून तुम्ही स्टेबल आणि व्यवस्थित आहात. आणि तेवढ्यात आता डॉक्टर म्हणतात की तुम्ही आता घरी जाऊ शकतात. तर आता सीताई म्हणते की आशू मला आता बाबा तू घरी घेऊन चल, मला हॉस्पिटलचा कंटाळा आलाय. तर आशू होकार देतो. आणि तेवढ्यात आता डॉक्टर म्हणतात, आशुतोष चला आता आपण इन्शुरन्सच्या फॉर्मॅलिटी पूर्ण करू. आणि पटकन आता सीताईचा हात हातात घेत आशू म्हणतो की चल आई आता घरी जायचंय आणि मी फॉर्मॅलिटीज पूर्ण करून येतो. आशू जाऊ लागताच आता सीताई आशूला थांबवते आणि आता सीताई म्हणते की आशू मला तुझ्यासोबत घरी जायचंय, तू आता जबाबदारी घेतली, स्वतःच्या पायावर उभा राहिला, मग झाला की आता तुझा हट्ट पूर्ण.
शिवा आता दरवाजात येऊन त्यांच्याकडे त्यांचे सगळे बोलणे ऐकत असते. सीताई म्हणते की कुणी नसताना तू मला आधार दिला, मला वाचवलंस भाऊ, आणि लक्ष्मण भाऊजी देखील नसताना तू हे सगळं काही व्यवस्थित हँडल केलंस आणि आता तू नोकरीसुद्धा करतोयस आशू, तेव्हा माझी इच्छा आहे तू आता माझ्यासोबत घरी यावंस, असे म्हणत सीताईच्या डोळ्यात आता पाणी आलेलं असतं. सीताई म्हणते की आता तू आशू स्वतःच्या पायावर उभा राहिला तर आता आशू म्हणतो की सीताई, मी फक्त माझ्या पायावर उभं राहावं एवढीच फक्त माझी इच्छा नव्हती आणि जबाबदारी नव्हती. आशू म्हणतो की मी आपल्या घरी येईल तर ते फक्त आणि फक्त शिवासोबत, हा सुद्धा माझा हट्ट होता. तेव्हा सीताई आता आशूकडे बघते आणि ते ऐकताच आता दरवाजात उभी असलेली शिवा विचार करते की आशू, तू एवढा हट्ट कशाला करतोयस, आता त्यांना तुझी गरज आहे. आणि इकडे आता शिवा ही अर्जऱ्या मारून आता थोडीशी बाहेर पुढे जाऊ लागते आणि तेवढ्यात आता आतमधून आवाज येतो शिवा, तर लगेचच शिवा डचकते आणि पुन्हा शिवा विचार करते की मला हाक मारली असेल का. शिवा बाजूला होऊ लागते. तेवढ्यात आता सीताई म्हणते आत ये. पुन्हा आता शिवाला आवाज येतो. शिवा आता हळूच दरवाजा उघडून आतमध्ये येते आणि शिवा हळू आवाजात म्हणते मी समजावलंय आशूला आणि आशू आता तुमच्यासोबत. तर लगेच सीताई म्हणते माझा मुलगा तुझ्याशिवाय अजिबात राहू शकत नाहीये. ते ऐकताच आता शिवा ही सीताईकडे बघते. सीताई म्हणते की तुझं माझ्या आशूच्या आयुष्यात किती महत्त्व आहे हे सुद्धा मला कळलंय आणि तुझ्याशिवाय तो राहू शकत नाही हे देखील कळलंय आणि त्याच्यामुळे तू आशूसोबत घरी ये असे सीताईचे बोलणे ऐकताच आता शिवा ही आशूकडे बघते. तर आशूला खूप आनंद झालेला असतो. भाऊ लक्ष्मण सुद्धा आनंदाने हरकून गेलेले असतात. भाऊ म्हणतात की सीता, तर सीताई म्हणते हो, हा माझा निर्णय आहे. आणि हसतच आता आशू म्हणतो की आई अगं, तर सीताई म्हणते की चला आता येथून मला घेऊन चला. आणि सीताई म्हणते की मला आता इथे राहायचं नाही. हसतच आता आशू म्हणतो की मी पेपरचं काम करतो आणि आम्ही वस्तीत जातो, आमचं सामान घेतो आणि लगेच येतो, आलोच मी, असे म्हणत हसतच आशू आता बाहेर जातो. आणि इकडे आता पाना गँग गॅरेजवर आता आशू आणि शिवाचे सगळे कपडे बॅगमध्ये भरत असतात. बॅटरी आता तेवढ्यात आता आशूची पॅन्ट घेऊन येतो आणि म्हणतो सापडली बाबा जिजूची पॅन्ट एकदाची, भरा आता हिला बॅगमध्ये. आणि पटकन आता पाना गँग सगळे कपड्यांची बॅग आता भरून ठेवतात. इकडे आता माई आजी वंदना, चंदन आणि दिव्या एकमेकांसमोर उभे असतात. तर आता तेवढ्या चंदन म्हणतो एक खुशखबर आहे. तर माई आजी म्हणते की शिवाच्या आयुष्यात जेव्हा सगळं काही व्यवस्थित होईल ना तीच मोठी खुशखबर असेल. तेव्हा आता दिव्या म्हणते की असं काही होणार नाही, कारण हे आत्तापर्यंत जे काही घडलंय ना ते सगळं शिवामुळे घडलंय, तेव्हा तुम्ही उगाचच स्वप्न बघू नका. आणि लगेच आता दिव्या म्हणते की म्हणजे सगळेजण आता शिवालाच जबाबदार धरणार. तर पाना गँग म्हणते इथेच तर गुगली आहे. आता दिव्याला काहीच कळत नसतं. तर चंदन म्हणतो एक मिनटं. आणि आता लगेच पाना गँग म्हणतात की सीताईने शिवाला जबाबदार धरलं नाही तर सीताईने शिवाला घरी बोलावलंय राहायला. ते ऐकून आता सगळे पाना गँग आता नाचू लागतात. तर इकडे वंदना माई आजीला सगळ्यात मोठा आनंद झालेला असतो आणि दिव्याला बसलेला असतो तो सगळ्यात मोठा धक्का. आणि ते ऐकताच आता इकडे दिव्याला देखील आनंद झालेला असतो. दिव्या म्हणते, वा, ही किती चांगली गोष्ट आहे, मग जातील ते दोघे आता घरी. तेवढ्यात आता चंदन म्हणतो, ही चांगली गोष्ट आहे दिव्या तुझ्यासाठी. आणि लगेच आता दिव्या म्हणते की हो, चांगलीच गोष्ट आहे आणि मला सुद्धा खूप आनंद झाला आहे. तर आता सीताईने भयानक निर्णय घेऊन शिवा सगट आता आशूला घरी बोलावलेलं असतं. तर आता सीताईच्या परवानगीने आशू आणि शिवा घरी येऊन शिवाचा कसा दणक्यात गृहप्रवेश होतो आणि तेव्हा आता तो समोरचा भयानक नजारा बघून कीर्तीच्या अंगाची लाई लाई होऊन कीर्ती कशी तोंडावर आपटते हे बघण्यासाठी आणि शिवा मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.